जन जो सागर होता हो राणादादांच्या विकासाला विश्वास ठेवून आलेला जनसागर होता. ह्या जोरावर आज हे जे आपण स्वतः साक्षीदार आहोत की अनेक युवक, अनेक महिला, ह्या सगळ्यांनी आणि वडीलधारी मंडळीनं जी एकमुखानं माननीय राणादादावर विश्वास ठेवून आणि मला नगराध्यक्ष करण्यासाठी आमचे 22 उमेदवार, कारण 23वा एक निवडून आलाय, तेव्हा 22 उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी आज ही जी जनसागर तुम्ही बघितलाय, ह्याचा तुम्ही ह्याच्यातनंच अंदाज घ्या, लोकांच्या भावना जेवढंही काही खोटं बोलत आहेत त्याच्या विरोधात लोकांनी जाऊन आज आमच्या बाजूला जे कौल दिलेला आहे ह्याच्यातच आमचा विषय आहे.
एकंदरीत विरोधकांना काय आव्हान करतात? खूप मोठी जी आहे षडयंत्र करून टीका केली जाते असा आरोप तुमचं होत आहे.
पहिल्यांदा मला एक सांगायचं, आज मी कधी बोलत नसतो, माननीय खासदार साहेबांनी तुळजापूरसाठी दोनदा त्यांनी ह्या लोकसभेचं नेतृत्व करतात. 5 लाख रुपयाचा निधी दिला असेल तुळजापूरला तर माझं त्यांना 1 लाख रुपये बक्षीस आहे. आणि ह्यांना सवय लागले आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून. स्वतः आधी बघावं आपल्याकडले उमेदवार कोण आहेत, काय आहेत. उगा उठलं सुटलं माझ्या नावानं ह्यांना नळकांड फोडायचीच आहे. माझं नळकांड असं आहे बॉम्ब सारखं उठतंय, ह्यांना कधी कळत नाही. अरे स्वतःचे उमेदवार तुम्हाला सांभाळता येत नाहीत, पक्षाचे उमेदवार तुम्हाला नीट देता येत नाही आणि तुळजापूरच्या विकासाला तुम्ही माणसं उभा करायला निघाला. एक माणूस तुम्हाला पक्षाचा उमेदवार नीट देता येत नाही. आमचे 23 आणि मी 24, एक मुखानं 24ला 24 उमेदवार आम्ही दिलेत, एवढं तुम्हाला ठाम सांगतो. ही भुकणं त्यांनी बंद करावं.
आता हे जनसागर तुमच्या पाठीशी असल्याचं बोललं जात आहे, परंतु विरोधकांना काय आव्हान करणार या रॅलीच्या माध्यमातून?
एकदा आव्हान करावं, सकारात्मक विचार त्याने ठेवावा. त्यांची जी उलटी कायम गंगा आहे नकारात्मक, तर त्यांना त्याच्यामुळे यश येत नाही. अरे चांगल्याला तर चांगलं म्हणा, तुम्ही काय चांगलं केलंय त्यांनी सांगा, आम्ही चांगलं केलंय. समजा आम्ही रोड घेतलाय, ह्याला रोडला विरोध का, हा सिमेंट कमी आहे. अरे तुम्ही काय करतो, अख्ख्या जिल्ह्यात तुमची गुत्तेदारी आणि तुम्ही ओरडत बसतो लोकांच्या नावानं. तुळजापूर तालुक्यात, जिल्ह्यात जेवढे तालुके आहेत, तुळजापूर सारखा तालुका मान्य आमदार राणादादांनी जे नीट विकासाच्या माध्यमातून उभा केलाय, आज बी तुम्ही चारी बाजूने हिंडा, तुम्हाला राणादादाचा विकास दिसल, आमच्या नगरसेवकांनी काम केलेलं दिसल, मी काम केलेलं दिसल. मी कधीच कुठल्या पदावर नाही, अंगांगीची सत्ता आहे. यांना काय कळतं काय कुठल्या पदावर आहे, ह्याचा अभ्यास केलाय, या जनतेने मला ह्या उभा केलाय, मी निवडून येणार.